आणि येत्या सव्वीस डिसेंबरपासून गोंदिया जिल्ह्यामधले सगळे बिअर बार कॅशलेस होणार आहेत. जिल्हाधिकाऱ्यांनी या संदर्भातले आदेश दिले आहेत. पहिल्या टप्प्यात तळीरामांना गोंदियातील सर्वच दारूच्या दुकानात कार्ड स्वाईप करून पैसे द्यावे लागतील. मात्र बारमध्ये दारू पिऊन सैराट झालेल्या मद्यशौकीनांना कॅशलेस व्यवहारासाठी तरी शुद्धीत राहावं लागेल. जिल्ह्यातल्या हॉटेल्स, दुकानं, पेट्रोल पंप, बिअर बार यासारख्या ठिकाणी कॅशलेस पद्धतीनं पेमेंट करण्याचे आदेश जिल्हाधिकारी अभिमन्यू काळे यांनी दिलेले आहेत. दरम्यान जिल्हाधिकाऱ्यांच्या निर्णयाचं मद्य विक्रेत्यांनी स्वागतच केलं आहे.
आपण जर पाहिलं तर प्रत्येक माणसाची प्रायमरी गरज आहे आज पेट्रोल पंप. त्यामुळं आम्ही नियोजन केलेलं आहे की एक जानेवारीपासून आमच्या जिल्ह्यातले सर्व पेट्रोल पंप हे कॅशलेस व्यवहारात होतील. प्रत्येक वाईन शॉपच्या मॅनेजरला स्वतः कशा पद्धतीने ग्राहकांचं यू पी आय किंवा यू एस एस डी प्रमाणे अकाउंट ओपन करून त्यातून पैसे ट्रान्सफर करून घ्यायचे याचं आम्ही ट्रेनिंग देत आहोत. हे जर आम्ही यशस्वी करू शकलो तर माझी खात्री आहे की इतर सर्व व्यवसायांमध्ये आम्ही शंभर टक्के यश मिळवू.